हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी वाशिममध्ये गोर बंजारा समाजाचा विराट मोर्चा. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी गोर बंजारा समाज बांधवांनी आज वाशिम शहरात विराट मोर्चा काढला. मोर्चामध्ये जिल्हाभरातून आलेल्या हजारो बंजारा समाज बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. मोर्चाची सुरुवात वाशिम शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीमधून करण्यात आली. दरम्यान देशातील इतर राज्यांमध्ये बंजारा समाज एस टी प्रवर्गात असून महाराष्ट्र राज्यासह हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गाचं आरक्षण देण्यात यावे, अन्यथा गोरसेनेच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा गोरसेनेचे प्राध्यापक अनिल राठोड यांनी दिला. यावेळी विविध घोषणा देत समाज बांधवांनी आपला रोष व्यक्त केले. हातात फलक, बॅनर, समाजाचे झेंडे घेऊन निघालेल्या या मोर्चामध्ये महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चा शहरातून निघाल्यानंतर मोर्चाचं रूपांतर जिल्हा क्रीडा संकुलामध्ये विराट सभेमध्ये होणार आहे.
एस टी आरक्षण मिळावं. एस टी प्रवर्गाचं आरक्षण मिळण्याचं अत्यंत महत्वाचं कारण आहे की ही मागणी अत्यंत जुनी आहे. कारण केवळ आता आपण हैदराबाद गॅजेटनुसारच मागणी करतो असं नाही आहे. मुळात जुनी मागणी आहे. या मागणीला जवळजवळ सत्तर वर्ष झालेली आहेत. परंतु सत्तेत येणाऱ्या आणि जाणाऱ्या सरकारचा खूप मोठा अन्याय हा गोरबंजारा बांधवांवर केलेला आहे. त्या अन्यायाचं परिमार्जन करण्यासाठी खूप मोठे आंदोलन महाराष्ट्रावर उभे होत आहेत आणि संपूर्ण गोरबंजारा बांधव या आंदोलनाचं नेतृत्व करत आहे. आणि मुळामध्ये जेवढे काही आयोग नियुक्त केला गेले, ज्याच्यामध्ये बापट आयोग आहे, ज्याचे नियुक्ती दोन हजार चार मध्ये झाली, सहा मध्ये अहवाल सादर केला. बापट आयोगाने क्लिअर स्पष्ट केलं की यांना एसटीचं आरक्षण देण्यात यावं. याचं कारण असं आहे की एकोणीसशे पासष्ट मध्ये जी काही लोकूर समिती स्थापन झाली, लोकूर समितीच्या अनुषंगाने जी इंडिकेटर्स निश्चित झालेले आहेत, त्या इंडिकेटर्सची जी काही पात्रता ती गोरबंजारा बांधवांकडे आहे. आणि म्हणून या दृष्टीने विचार केला असता एसटी प्रवर्गाचं आरक्षण मिळावं. राहिला विषय जो काही गैरसमज आदिवासी बांधवांमध्ये निर्माण होतो, तो गैरसमज निर्माण होण्याचं कुठल्या प्रकारचं कारण नाहीये. कारण त्यांच्या ताटातला आम्ही घेणार नाही किंवा आमच्या ताटातलं कोणाला देणार सुद्धा नाही, अशा पद्धतीची ठाम भूमिका गोरबंजारा बांधवांची आहे.